या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
माणूस महत्वाचा. Ratnaprabha मोटर्स, छत्रपती संभाजीनगर. अर्जुनसिंह मानसिंह पवार. दुचाकी वाहनं ते अर्थ मुव्हिंग मशिनरी अशा प्रदीर्घ उत्पादन श्रेणीत एकंदर अकरा जिल्ह्यातल्या चौदा शहरातून सव्वीस कस्टमर टच पॉइंट हाताळणाऱ्या Ratnaprabha मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या अर्जुनसिंह मानसिंह पवार यांच्या दृष्टीनं वाहन निर्माते, ग्राहक आणि आपले कर्मचारी हे त्यांच्या व्यवसायाचे तीन आधारस्तंभ आहेत. हे तीनही घटक समाधानी असतील तरच हा व्यवसाय विस्तारू शकतो, कारण यामध्ये माणूस महत्त्वाचा आहे असं ते आवर्जून सांगतात. आधीच्या पिढीचा हा माणुसकीचा वारसा समर्थपणे पुढे नेताना ते नवनवी उंची गाठत आहेत. उद्योगाची पायाभरणी. सक्षम आणि भक्कम राजकीय पार्श्वभूमी असलेल्या मानसिंहराव पवार यांना वडिलांचं नाव वापरून खरं तर हवं ते मिळवता आलं असतं, पण अम्माजींचा म्हणजे त्यांच्या आई Ratnaprabha बाळासाहेब पवार यांचा आपल्या मुलांवर झालेला संस्कारच इतका विलक्षण होता की अशा प्रकारे वडिलांचं नाव वापरून स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा विचार त्यांच्या मनातही आला नाही. इतकंच नव्हे तर राजकारणात प्रवेशाच्या असंख्य संधी येऊनही आपल्यातलं उद्यमित्व जपत श्रीयुत मानसिंह पवार यांनी आपलं पूर्ण लक्ष आपल्या व्यवसायावरच केंद्रित केलं. सात नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी नर्मदा स्कूटर्सचे वितरक म्हणून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज चार दशकांनंतर दुचाकी ते अर्थ मुव्हिंग मशिनरी अशा सर्व स्तरातल्या वाहनांच्या वितरणांपर्यंत पोहोचलाय. त्यांनी व्यवसायाची सुरुवात केली तो काळ सेलर्स मार्केटचा होता. वाहन खरेदीसाठी अनेक वर्ष ग्राहकांना नंबर लावून वाट पाहत बसावं लागायचं. त्या काळात सत्य, ग्राहकनिष्ठा आणि सचोटी या त्रिसूत्रीवर मानसिंह पवार यांनी चालवलेली वाटचाल बायर्स मार्केटची पायाभरणी ठरली. बदललेल्या जागतिक व्यवस्थेत जेव्हा ग्राहक हाच राजा ही संकल्पना मांडली गेली तेव्हा त्याच्याशी जुळवून घेण्याची गरजच मानसिंह पवार यांना पडली नाही, कारण ती संकल्पना तर त्यांनी पहिल्या दिवसापासून रुजवलेली होती. प्रवरानगरच्या पब्लिक स्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी छत्रपती संभाजीनगरात परत येत वाणिज्य पदवी आणि बिझिनेस मॅनेजमेंटचा पदव्युत्तर अभ्यासक्रमही पूर्ण केला. कॉलेज संपवून मिळालेल्या वेळेत काय करायचं या विचारातून त्यांनी शेतीतही काही प्रयोग केले, पण शेती हे फ्युचर होऊ शकत नाही ही जाणीव झाल्यानंतर त्यांनी व्यवसायात उतरायचं ठरवलं. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये या प्रवासाचा श्री गणेशा गुजरात नर्मदा स्कूटरच्या वितरणाद्वारे झाला. पुढे तो मोठ्या प्रमाणात विस्तारातही गेला. व्यवसाय उभारणीसाठी कर्ज घेताना सुद्धा बँक अधिकाऱ्याला आपल्याकडून त्यांनी आपल्या राजकीय पार्श्वभूमीविषयी संदर्भही दिला नाही. नर्मदा स्कूटरचा व्यवसाय वर्षभर चालवल्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये महिंद्रा डीलरशिपसाठी जाहिरात आली. त्यांनी अर्ज केला आणि आपल्या चारचाकी युटिलिटी व्हेकल्ससाठी अनेक बडे वितरक बाजूला सारत महिंद्रानं या सत्तावीस वर्षीय नवख्या तरुणाची निवड केली आणि ती त्यांनी मागील पस्तीस वर्षात सार्थ ठरवली आहे. ग्राहकांना जलद गतीनं सेवा देण्यासाठी त्या काळात ते स्वतः मुंबईला जात आणि गाडी चालवीत आणत. अक्षरशः तिसऱ्या दिवशी ग्राहकाला गाडीची डिलिव्हरी देत. याच मेहनतीतून रत्नप्रभाचा डोलारा उभा राहत गेला. या प्रवासात आजवर होंडा दुचाकी, महिंद्रा दुचाकी, महिंद्रा कार्स, महिंद्रा तीन चाकी रिक्षा आणि व्यावसायिक वाहनं, महिंद्रा बस आणि truck, J C B, earth moving machinery अशी सर्व प्रकारची प्रत्येक सेगमेंटमधली वाहनं क्रमाक्रमानं Ratnaprabha मोटर्सच्या माध्यमातून बाजारपेठेत उपलब्ध होत. दुचाकी ते जे सी बी अशी संपूर्ण रेंज एकाच डीलरशिपच्या नावे उपलब्ध असलेली Ratnaprabha मोटर्स ही बहुधा एकमेव एजन्सी असावी.
त्यांनी काळानुसार येणारे सारे व्यावसायिक बदल स्वीकारले. मानवी साधनसंपत्ती हाच तर खरा ठेवा आहे हे त्यांनी प्रत्यक्षात उतरवलं. आपली कुठलीही जबाबदारी झटकून त्यांनी कधीही पळ काढला नाही. सगळ्या गोष्टी त्यांनी सोप्या केल्या. पेच वाढवण्याऐवजी सोडवण्यावर नेहमी भर दिला. त्यांच्या यशस्वी वाटचालीचा हाच गाभा ठरावा. Nextgen उद्योजक अर्जुन सिंह मानसिंह पवार यांचं योगदान. लोकांना ऑटोमोटिव्ह बिझनेस बाहेरून खूप आकर्षक, म्हणजे ज्याला आपण फ्लॅम्बॉयंट म्हणतो तसा वाटतो. चकचकीत शोरूम्स असतात, गाड्या लागलेल्या असतात, पण हा बिझनेस सर्वात कौशल्यपूर्ण बिझनेसपैकी एक आहे. हा एक असा बिझनेस आहे की जिथे साऱ्या गोष्टींना तुम्हीच जबाबदार असता, पण तुम्ही विकत असलेले प्रॉडक्ट मात्र तुमचं नसतं. तुमचं अस्तित्व कुणा वेगळ्या उत्पादकांवर अवलंबून असतं. तुमचा ग्राहक त्यांचं उत्पादन तुमच्या माध्यमातून विकत घेत असतो आणि त्याच्या गुणवत्तेपासून देखभालीपर्यंत प्रत्येक गोष्टीची अपेक्षा तो तुमच्याकडून करत असतो. छत्रपती संभाजीनगरच्या Ratnaprabha मोटर्सचे श्री अर्जुनसिंह मानसिंह पवार आपल्या व्यवसायाच्या संदर्भात आपला अनुभव सांगताना हेच बोलत असतात. आपल्या वडिलांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू केलेल्या व्यवसायात त्यांनी दोन हजार चौदा पंधरामध्ये प्रवेश केला आणि एक एक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत ते आता आपल्या समूहातल्या सर्व डीलरशिप्सच्या कॉर्पोरेट ऑफिसची जबाबदारी आपल्या टीमसह सांभाळतात. Ratnaprabha मोटर्स हे छत्रपती संभाजीनगरसह अकरा जिल्ह्यातल्या दुचाकी ते अर्थ मुव्हिंग मशिनरीच्या हजारो ग्राहकांशी जिव्हाळ्यानं जोडलं गेलेलं असं एक नाव. ग्राहक समाधानी असला पाहिजे ही काळजी डीलर मार्केट असलेल्या काळातही मानसिंह पवार यांनी घेतली. तीच परंपरा कस्टमर मार्केटच्या काळात वृद्धिंगत झाली. त्यामुळे हा समूह हजारो समाधानी ग्राहकांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे. छत्रपती संभाजीनगर इथे मुख्यालय आणि जालना, बीड, नांदेड, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये Ratnaprabha मोटर्सचा विस्तार आहे. होंडा दुचाकी वाहनं, महिंद्राची रिक्षापासून ट्रकपर्यंत सर्व प्रकारची व्यावसायिक आणि प्रवासी वाहनं, जे सी बीची अर्थ मुव्हिंग मशिनरी ही त्यांच्या वाहन विक्रीची श्रेणी. वर उल्लेख केलेल्या जिल्हास्थानी आणि त्या जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यातल्या अंबाजोगाई, वैजापूर, कन्नड, संगमनेर आणि पैठण या तालुकाच्या ठिकाणी देखील त्यांचे एकंदर सव्वीस कस्टमर टच पॉइंट्स म्हणजे शोरूम्स ते सर्व्हिस वर्कशॉप यापैकी काही ना काहीतरी अस्तित्व असणारं युनिट कार्यरत आहे. अर्जुन सिंह यांच्या योगदानाविषयी समजून घेताना रत्नप्रभाच्या कार्यसंस्कृतीबद्दल जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं ठरेल.
प्रारंभी उल्लेख केलेल्या Gujarat Narmada scooter, Royal Enfield motorcycle, L M L Vespa scooter, Daewoo cars, Ford cars आदींच्या डीलरशिप्सही रत्नप्रभाकडे बराच काळ होत्या. बाजारपेठेतल्या चढ उतारांनुसार त्यातले काही ब्रँड्स कमी झाले, काही नवे ब्रँड वाढले. आपल्या ताफ्यात सर्व प्रकारची वाहनं असावीत हे मानसिंह पवार यांचं स्वप्न. त्यासाठी त्यांनी सातत्यानं मेहनत घेतली. देवू काय किंवा फोर्ड काय या कंपनींनी भारतातलं काम बंद केल्यानंतर डीलरशिपनं हात झटकून मोकळं होणं कधीही शक्य होतं, पण ग्राहकहित सर्वोच्च असलेल्या या डीलरशिपनं देऊच्या ग्राहकांसाठी तब्बल दहा वर्ष आपली सेवा कायम ठेवली. फोर्डबाबतही त्यांनी तीच परंपरा पुढे सुरू ठेवली आहे. ग्राहक हित जपणारी अशा समृद्ध परंपरेचा वारसा घेऊन अर्जुन सिंह आपल्या डीलरशिपमध्ये दोन हजार चौदा साली सहभागी झाले. त्याआधीच्या काळाबद्दल ते सांगतात, मला अगदी बालवयातच पाचगणीच्या शाळेत दाखल करण्यात आलं. तिथल्या न्यू इरा हायस्कूलमध्ये मी चौथीपर्यंत शिकलो. पाचवी ते दहावीचा अभ्यासक्रम छत्रपती संभाजीनगरच्या नाथ व्हॅली स्कूलमधून आणि ज्युनियर कॉलेज पुण्याच्या डी वाय पाटील इंटरनॅशनल स्कूलमधून पूर्ण करत मी इंग्लंडमधील युनिव्हर्सिटी ऑफ ब्रुनेलमधून बॅचलर्स इन बिझनेस मॅनेजमेंटची पदवी घेतली. दोन हजार तेरामध्ये मी इंग्लंडमधीलच युनिव्हर्सिटी ऑफ एक्झिटरमधून सप्लाय चेन मॅनेजमेंटच्या स्पेशलायझेशनसह मास्टर्स इन इंटरनॅशनल बिझनेस हेही पूर्ण केलं. तिथून भारतात परतल्यानंतर मुंबईतल्या ऑल कार्गो आणि एक ऑडिटिंग फर्म अशा दोन कंपन्यांमध्ये नोकरी करून लॉजिस्टिक्स आणि फायनान्सचा अनुभव घेतला आणि दोन हजार चौदामध्ये आमच्या परिवाराच्या व्यवसायात पाऊल टाकलं. लहानपणापासून साधारणपणे दर पाच वर्षांनी माझं नवं सोशल सर्कल बनत होतं. दरवेळी नव्या ओळखी, नवे मित्र, यामुळे जगभरात अनेक ठिकाणी मला मित्र मिळाले. आम्ही परस्परांच्या मदतीला कधीही धावून जाऊ हा विश्वास मिळाला. माझ्या या मित्रांपैकी प्रत्येकजण माझ्या घरी येऊन राहून गेलेला आहे. मी काय करावं, काय शिकावं, कुठं शिकावं, कोणता अभ्यासक्रम निवडावा, करिअर कोणत्या क्षेत्रात करावं याविषयी माझ्यावर माझ्या घरातून कसलाही दबाव नव्हता. माझ्या वडिलांनी योग्य सल्ला दिला, पण निर्णय मात्र माझ्यावर सोपवला. त्यांनी कष्टानं उभारलेल्या या व्यवसायात आपणही आपलं योगदान दिलं पाहिजे या आंतरिक ओढीतून मी आमच्या कुटुंबाच्या व्यवसायात सहभागी झालो. अर्जुन सिंह सांगतात त्याप्रमाणे ते कोरी पाटी घेऊन आपल्या व्यवसायात सहभागी झाले. त्यांचा प्रारंभ झाला तो होंडा वर्कशॉपच्या शॉप फ्लोअरवर. कुठल्याही डीलरशिपमध्ये सर्वात मोठा स्टाफ हा टेक्निशियन्सचा असतो.
ते या कामात सहभागी झाले. हे लोक काम कसं करतात, विचार कसा करतात, त्यांच्या भावना कशा समजावून घ्यायच्या, त्यांच्यात असलेल्या कौशल्यांचा व्यवसायाच्या प्रगतीसाठी जास्तीत जास्त उपयोग कसा करून घ्यायचा, त्यासाठी आपली संवाद कौशल्य कशी वापरायची, याचं शिक्षण त्यांना तिथं मिळालं. त्यातून त्यांच्यातल्या काही जणांशी अर्जुन सिंह यांचे मैत्रीपूर्ण संबंधही जुळले. यामुळे तिथल्या अंतर्गत गोष्टीही समजू लागल्या आणि त्यातूनच आपल्या व्यवसायाचं नेमकं आकलन त्यांना होऊ शकलं. यानंतर होंडा मोटरसायकल्सची एक ब्रँच त्यांच्याकडे सोपवण्यात आली. त्यातून स्वतंत्र निर्णय घेण्याविषयीचा आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला. काही महिने हा अनुभव घेतल्यानंतर त्यांना जे सी बी डीलरशिपमध्ये टेली हँडलर या नव्या प्रॉडक्टच्या मार्केटिंगची जबाबदारी देण्यात आली. बाजारपेठेत ही संकल्पनाच नवीन होती. त्या काळात तीस पस्तीस लाखांचं हे मशीन विकण्यासाठी अर्जुन सिंह यांना खूप मेहनत घ्यावी लागली. शेकडो ठिकाणी भेटी झाल्या. डीलरशिपचं संपूर्ण कार्यक्षेत्र फिरून झालं. जवळपास सहा महिन्यानंतर पहिलं मशीन विकलं गेलं. तेव्हा एखादं नवं प्रॉडक्ट विकण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते आणि ते उत्पादन स्वीकारण्यासाठी ग्राहकाची मानसिकता तयार करण्यासाठी किती कष्ट पडतात याची नेमकी जाणीव त्यांच्या मनात झाली. प्रॉडक्ट डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून फिरताना कुठंही त्यांनी मानसिंग पवार यांचा मुलगा ही ओळख वापरली नाही. त्यातून त्यांना बाजारपेठेची स्पंदनं लक्षात आली. साधं एक मशीन आपल्याला विकता येत नाही, तेव्हा मनात निर्माण होऊ शकणाऱ्या न्यूनगंडावर मात कशी करायची याचं प्रात्यक्षिकच जणू त्यांना या सगळ्या अनुभवातून मिळालं. त्यानंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकण्यात आली ती फोर्डच्या डीलरशिपची. आपल्या व्यवसायातील या वेगळ्या अनुभवाबद्दल ते सांगतात, माझ्या वडिलांनी ही पूर्णतः नवी जबाबदारी माझ्यावर सोपवली. आमच्या डीलरशिपमधील एक विश्वासू पण फारसा अनुभव नसलेली व्यक्ती त्यांनी माझ्यासोबत दिली. सुमारे साडेतीन वर्ष खूप मेहनत घेत आम्ही फोर्डची ही डीलरशिप चांगल्या प्रकारे विकसित केली. इथे मात्र मला खूप संघर्ष करावा लागला. Ratnaprabha मोटर्सचं नाव जुनं असलं तरी एका नव्या कंपनीसोबतची वाटचाल रुळायला वेळ लागणं हे अपेक्षितच होतं. पण इथं त्याहून अधिक काळ लागला. बराचसा काळ आम्ही तोट्यातच होतो. वडिलांकडून पैसे कसे मागायचे असा प्रश्न पडायचा. काही काळ त्यांनी मदत केली, पण साडेतीन वर्षांनंतर एके दिवशी त्यांनी सांगितलं, या आर्थिक वर्षात डीलरशिप प्रॉफिटेबल झाली तर ठीक, नाहीतर हे आपण बंद करू. त्यावर्षी आम्ही सर्वांनी अविश्रांत अशी मेहनत घेतली आणि त्यानंतर सातत्यानं नफ्यातच राहिलो. नफ्यातलं पहिलं वर्ष माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलं. इथं शिकताही खूप काही आलं. माझ्या मनातल्या संकल्पना कितीही चांगल्या असल्या तरी माझ्या टीममधील प्रत्येकाच्याच त्या पचनी पडतील असं नसतं. माझी विचार करण्याची पद्धत त्यांच्यात रुजली तर माझ्या संकल्पना त्यांना कळू शकतात. त्यासाठी ते आपलं योगदान त्यानंतरच देऊ शकतात.
हे भान मला आलं आणि त्यानंतर माझ्या कामाची पद्धत मी बदलली. त्याचा फायदा हा झाला की आमची डीलरशिप महाराष्ट्रात टॉप पाचमध्ये आली. माझ्यासाठी हा पाथ ब्रेकिंग टाईम होता. ही डीलरशिप सहा वर्ष चालली आणि पुढं कंपनीनं भारतातली विक्री बंद केली. पहिल्या साडेतीन वर्षातला तोटा पुढील अडीच वर्षात आम्ही भरून काढला. या काळात या व्यवसायातले असंख्य पैलू मला समजून घेता आले. माझ्यासाठी असंख्य दरवाजेही उघडले. बिझनेस कसा जनरेट होतो ते कळलं. ओ ई एम सोबतचं नातं जोडायचं असतं, पण ते कसं, ते विकसित कसं करायचं ते कळलं. आमचा व्यवसाय मुख्यत्वे समन्वयावरच आधारलेला आहे हेच यातून लक्षात आलं. वैयक्तिक आग्रह बाजूला ठेवायचा आणि सर्वसमावेशक भूमिका घ्यायची याची सवय मला लागली. माझ्यात विकसित झालेला हा दृष्टिकोन मला पुढे अतिशय उपयोगाचा ठरला. होंडामधील शॉप फ्लोअर आणि जे सी बीमधील सेल्सचा अनुभव यानंतर फोर्डची पूर्ण जबाबदारी अर्जुन सिंग यांच्यावर सोपवलेली होती. या काळात रत्न या काळात Ratnaprabha ग्रुपच्या प्रत्येक मीटिंगमध्ये त्यांचे वडील त्यांना सहभागी करून घेत. हे आपले नवे मालक आहेत आणि आज ना उद्या ते आपले बॉस असतील ही जाणीव प्रत्येकाच्या मनात असतेच. पण केवळ मालकाचा मुलगा म्हणून मिळणारा आदर त्यांना नको होता. आपल्या कामातून तो आदर सन्मान आपण कमावला पाहिजे याची त्यांची जाणीव पक्की होती. क्रमाक्रमानं ते टप्पे त्यांनी ओलांडले आणि फोर्डचे व्यावसायिक यश त्यांना वेगळ्या परिपक्वतेच्या पातळीवर नेणारं ठरलं. व्यवसायाविषयीच्या त्यांच्या जाणीवा समृद्ध होत गेल्या. यामध्ये ग्रुपमधील स्टाफपासून अधिकाऱ्यांपर्यंत आणि नव्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांचं सहकार्य त्यांना लाभलं. या प्रक्रियेविषयी अर्जुन सिंह सांगतात, आमचा व्यवसाय अत्यंत गुंतागुंतीचा आहे. कुणाही एकट्याला यातलं प्रत्येक भाग पाहणं शक्य नाहीये. यासाठी टीम उभी राहणं आवश्यक ठरतं. ग्राहकाचं हित जपणं, आर्थिक विषयांचं सुसूत्रीकरण करणं, डीलरशिपमधील प्रत्येक भागाची प्रक्रिया सुरळीतपणे कार्यान्वित ठेवणं, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला लोकांवर विश्वास हा टाकावाच लागतो. या सर्वांना सोबत घेऊन काम करायचं असतं. संघटन कौशल्य हा आमचा वारसा आहे. माझ्या आजोबांनी ते राजकीय क्षेत्रात सिद्ध केलं. वडिलांच्या व्यावसायिक यशाचा तोच तर कणा आहे. तीच जबाबदारी आता माझ्याही खांद्यावर आहे आणि हे सारं उभं करायचं असेल तर विश्वासू, निष्ठावंत सहकारी हे आवश्यक असतात. आमच्यासाठी प्रत्येक माणूस महत्त्वाचा असतो. ग्राहकांना समाधानी करण्यासाठी आमचे सहकारी झटत असतात. त्यांचं समाधान, आनंद जपणं ही जबाबदारी मात्र आमची असते आणि त्यातूनच टीम उभी राहते.
फोर्डचं काम थांबवण्यात आल्यानंतर मी तिथं उभारलेल्या टीमचं काय करायचं हा प्रश्न होता. आम्ही आमच्याकडील एकाही व्यक्तीला कामावरून कमी केलं नाही. त्यांना आमच्या विविध डीलरशिपमध्ये सामावून घेतलं. तोवर आमच्या कामाचा विस्तारही चांगलाच झालेला होता. मोठी झेप घ्यायची तर नेतृत्वाची दुसरी फळी विकसित होणं गरजेचं असतं. ही फळी आमच्या फोर्डच्या माध्यमातून विकसित झाली. Ratnaprabha अंतर्गत सर्व डीलरशिपमधील अनुभव घेतल्यानंतर आणि फोर्ड बंद झाल्यानंतर कंपनीचा संपूर्ण कारभार सांभाळण्याची जबाबदारी वडिलांनी माझ्यावर सोपवली. साधारणपणे दोन हजार अठरामध्ये आमच्या ग्रुपची नोंदवली गेलेली वार्षिक उलाढाल ही दोनशे कोटींची होती. ती आता एक हजार कोटींवर गेलेली आहे. कर्मचाऱ्यांची संख्या ही पाचशेवरून एक हजार पार करून गेली आहे. ग्रुप विस्तारत असताना आम्हाला एक स्ट्रक्चर्ड वेमधून रचनात्मक विचार करणं गरजेचं झालं होतं. त्या दृष्टीनं आम्ही कॉर्पोरेट सेटअप उभारण्याचं ठरवलं. केवळ कॉर्पोरेट अफेअर्स एवढ्यापुरतंच या टीमचं अस्तित्व मर्यादित नाही. व्यवसायातली पुढची पंचवीस वर्ष डोळ्यांसमोर ठेवून हे नियोजन केलं जात आहे. या टीमचं नेतृत्व करणारे अर्जुन सिंह हेच एकटे Nextgen नव्हेत, तर सारी टीमच नव्या रक्ताच्या सदस्यांनी परिपूर्ण आहे. त्यांच्या माध्यमातून एक नवं वर्क कल्चर Ratnaprabha मोटर्समध्ये रुजवलं जात आहे. याविषयी ते सांगतात, आम्ही विकतो तो प्रॉडक्ट आमचा नाही. प्रत्येक ओईएमच्या धोरणानुसार त्या त्या डीलरशिपमधलं धोरण बदलतं. आज आमच्याकडे असलेल्या तीनही ओईएमच्या धोरणात वैविध्य आहे, पण या ठिकाणी एक बाब मात्र सामायिक आहे, ती म्हणजे Ratnaprabha मोटर्स. या संपूर्ण ग्रुपचं एक स्वतंत्र धोरण, स्वतंत्र कार्यसंस्कृती असणं हे गरजेचं आहे. आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला आम्ही तो अनुभव देऊ शकलो पाहिजे. व्यवसायात पैसा मिळवायचा आहे, पण त्यासाठी ग्राहकांच्या खिशात हात घालू नका, त्यांच्या मनात जागा निर्माण करा, पैसा आपोआप येईल. हे आमचं धोरण आहे. ग्राहकाशी नातं जोडून ठेवलं तर सगळ्या गोष्टी आपोआप घडून येतात. यासाठी Ratnaprabha अनुभव रुजवणं मला गरजेचं वाटतं. या दृष्टीनं त्यांनी महत्त्वाच्या पैलूंवर आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. जुनी टीम कायम ठेवून नवी टीम उभी करत असतानाच नेतृत्वाची दुसरी फळी सक्षमपणे त्यांनी उभी केली. ग्रुपमधल्या जवळपास सगळ्या व्यवहाराचं डिजिटलायझेशन त्यांनी केलंय. अकाउंट्स ऑपरेशन्समध्ये केंद्रीकृत पद्धती आणली, त्यामुळे आर्थिक पारदर्शकता आली, आर्थिक व्यवस्थापन सुलभ झालं. प्रत्येक प्रक्रियेचं ऑडिट होण्याच्या दृष्टीनं मानकं निश्चित केली गेली. त्या आधारावर कामगिरीचं योग्य मूल्यमापन होऊ लागलं. आपल्या माणसांमध्ये मूल्यांची गुंतवणूक, विकेंद्रित व्यवस्थापन पद्धती आणि परस्पर आदराची संस्कृती ही त्रिसूत्री अंमलात आणली गेली. एक फॅमिली मॅनेज्ड बिझनेस हळूहळू प्रोफेशनल होतो आहे. एकीकडे ग्राहकाच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात वाढतायत आणि दुसरीकडे सक्षम मनुष्यबळाची चणचण प्रत्येक ठिकाणी जाणवते. अशा स्थितीत आपला व्यवसाय नव्या उंचीवर पोहोचवणं हे एक मोठं आव्हान आहे.
कामातल्या समर्पणाच्या बाबतीत महिला कर्मचाऱ्यांचा आलेख उंचावलेला असतो हे लक्षात घेऊन त्यांनी महिला कर्मचाऱ्यांचं प्रमाण वाढवलेलं आहे. आपला कर्मचारी फक्त स्मार्ट नव्हे तर स्ट्रॉंग हवा हाच त्यांचा दृष्टिकोन असतो. आपले वडील मानसिंह पवार यांनी मेहनतीनं उभारलेला हा व्यवसाय पुढं नेण्यासाठी ते सातत्यानं मेहनत करतात. वडिलांचं मार्गदर्शन, आई संजीवनी यांचा संस्कार, धाकटा भाऊ रणवीर सिंह यांचं सहाय्य, पत्नी रिया यांचं पाठबळ या साऱ्याच्या आधारावर ते आपल्या करिअरला आकार देत आहेत. रिया या आर्किटेक्ट आहेत आणि विशेष म्हणजे अर्जुन सिंह यांच्या नव्या कॉर्पोरेट ऑफिसची निर्मिती त्यांच्याच कल्पकतेतून झालेली आहे. कन्स्ट्रक्शन मशिनरींमधली भारतात नव्वद टक्के वाटा उचलून टॉपवर असलेली जे सी बी सारखी कंपनी आपल्या डीलरशिप्सचा विस्तार करताना खूप सजग असते. छत्रपती संभाजीनगरमधील डीलरशिप उत्तम रीतीनं सांभाळूनही त्यांनी Ratnaprabha ला नाशिकमधील डीलरशिप सहजपणे दिली नाही. त्यासाठी त्यांनी अर्जुन सिंह यांची सखोल मुलाखत घेतली, ट्रॅक रेकॉर्ड तपासलं आणि त्यानंतरच त्यांना ही संधी दिली गेली. वाहन क्षेत्र सध्या अत्यंत गोंधळलेल्या स्थितीत आहे असं अर्जुन सिंह यांचं निरीक्षण आहे. एकीकडे डिझेल वाहनं बंद होत आहेत, पेट्रोलसोबत सी एन जी वाहनं येत आहेत, इलेक्ट्रिक वाहनं आली आहेत, पण त्यातलं तंत्रज्ञानही अजून पूर्णतः विकसित झालेलं नाही. टोयोटासारखी बडी कंपनी यातील कुठल्याही तंत्रज्ञानात न उतरता हायड्रोजन टेक्नॉलॉजीमध्ये प्रयोग करते आहे. त्यामुळे ओ ई एमच्याच पातळीवर अजून कुठले निष्कर्ष निघालेले नसल्यामुळे डीलरशिपच्या पातळीवर आत्ताच कुठला निर्णय घेणं अवघड असल्याचं सांगतानाच ते कुठल्याही व्यवसायासाठीचं एक सत्य मात्र आवर्जून मांडतात. कुठलाही बदल झाला तरी प्रत्येक ठिकाणी माणूस महत्त्वाचा ठरणार आहे. तंत्रज्ञान सुधारेल, ए आय येईल, वाहनांचं मार्केट बदलेल, पण या प्रत्येक ठिकाणी ग्राहकांना सांभाळण्यासाठी प्रशिक्षित माणूसच उपयोगाचा ठरणार आहे. त्यामुळे यापुढील काळात महत्त्वाची गुंतवणूक माणूस घडवण्यावरच करावी लागणार आहे असं ते आवर्जून सांगतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम एवन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.